नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. आज संध्याकाळचं म्हटलं दाखवावं तुम्हाला आमचं कसं काय चालतंय ते. दिवसभर काय व्हिडिओ काढायला झालं नाही, दळणं वगैरे चालली होती त्याच्यामुळं
आता काढू नको मला टेन्शन काय.
<laughs> चालू आहे आता.
हे कसं काय बोलतो?
इकडं बघा पिल्लं माझी जेवते ती. अय पिल्लानो, तुमच्याकडे पण असलीच पिल्लं असतील, मोबाईल बघितल्याशिवाय जेवत नसतील. आमच्या पण पोरांना मोबाईल शिवाय जेवण जात नाही. जेवाय दिलं ना मोबाईल तर बघा म्हातारी कशी बसली आहे. म्हातारी पोरगी बसल्यानं बसली. चिमणे, तुला चिमणी म्हणतात बघ की. तुमचं पण काय चाललंय नक्की सांगा. झालं का चहा पाणी? माझा चाललाय स्वयंपाक. इथं टाकली डाळ शिजायला. डाळ नाही काय ग, भाजी भाजी चाकोताची भाजी करावं म्हटलं आज. बाजरीची भाकरी आणि चाकोताची भाजी आत्याबाईने आणली होती ताजी ताजी. म्हटलं करावं मग ताजी भाजी छान लागते चाकोताची. सकाळ करणार होती पण म्हटलं भाकरीवर चांगली लागते म्हणून आत्ताच करावी. अजून चहा घ्यायचा आहे मला, देव करायचा आहे. नंतर चहा घेऊन मग आपलं स्वयंपाक करून पोरांना परत चारून झोपवायचं. हे माझं छोटंसं किचन. थंबनेल एक फोटो काढते म्हणजे परत तुम्हाला दाखवायला येईल. इथं चाललंय बघा माझा स्वयंपाक करायचा. आता देवपूजा करायची, नंतर परत राहिलेलं करायचं. इथं आत्याबाईंचं चाललंय स्मरण. <laughs> तुम्ही ऐकलं आता पहिल्यांदा काय म्हणलं. <laughs> तिथं आपणचं स्मरण चाललंय. इकडं माझ्या बाबूचं जेवण चाललेलं आहे. इथं पण बघा सगळे पोरं एकसारखेच आहेत, मोबाईल बघितल्याशिवाय जेवण जात नाही. आम्हाला हाय कर बबल्या, लाडू हाय कर ग, हाय. चाललंय तिचं पण जेवण. हे गेले मग तर गावामध्ये. कसा अंधार बुडूक झालाय. बाहेरचा बल लावलाय का नाही इथला लावलाय पण तरी पण अंधारच दिसतोय. हे बघा संध्याकाळचं वातावरण आहे इकडलं. <laughs> एकदम सगळा अंधार बुडूक पडलेला आहे. काय आज काढायला झाला नाही व्हिडिओ, त्याच्यामुळे झाला उशीर मला. चला आता देवपूजा करते आणि स्वयंपाक करून घेते. तुम्ही का माझ्याबद्दलचा व्हिडिओ पाहिला का नाही नक्की सांगा. तुम्हाला आवडलं का नाही व्हिडिओ. डीजे स्क्वेअरचा एक व्हिडिओ टाकला होता, कोणी कोणी पाहिला नसेल समजलं तरी मला कॉल मेसेज करा. मी तिथं व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे माझ्या त्या व्हिडिओच्या खाली, तर तिथं व्हॉट्सॲप करा मला, तुम्हाला माहिती भेटून जाईल. खूप छान प्लॅटफॉर्म आहे, एकदम इझी प्रोसेस आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर पूर्ण हेल्प केली जाईल, पूर्ण सपोर्ट सिस्टीम आहे, ट्रेनिंग वगैरे राहतात. तर नक्की सांगा मला कोणाला गरज असेल ताईंना. आणि सगळेच करू शकतात, जेंट्स लेडीज सगळे करू शकतात. तर असेल कोणाला गरज तर नक्की सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यात कशी सगळी माहिती असते. आणि नाही समजलं तरी तुम्हाला तिथं व्हॉट्सॲप नंबर पण दिलेला असतो. आता या न या व्हिडिओच्या खाली काही मी देणार नाही व्हॉट्सॲप नंबर, तिथं दिलेला आहे, तर तुम्ही तिथं जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता आणि काय पाहिजे ती माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपवरती मिळून जाईल. आणि या कंपनीचा पुरस्कार सोहळासुद्धा आहे तेवीस फेब्रुवारी रोजी आहे लोणावळा येथे. तर ट्रस्टेड पेज आहे, एकदम लीगल प्लॅटफॉर्म आहे. तुम्हाला जर खरंच कामाची गरज असेल तर मला व्हॉट्सॲप करा. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओच्या पुढं थोडंसं तुम्हाला टेस्टिमोनियल पण एक टाकते, ते पण बघा आणि कसा वाटला व्हिडिओ तर नक्की सांगा. Bye bye.